अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून महा, महागाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हा संजय राऊत यांचं वक्तव्य सांगलीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून महाविकास आघाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हावं अन्यथा सांगलीची जनता तुम्हाला माफ करणार नाही अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राऊत बोलत होते या मतदारसंघाला आर आर पाटील यांच्यासारख्या प्रामाणिक नेत्यांची परंपरा आहे असं सांगून राऊत पुढे म्हणाले त्याचप्रमाणे आता एक प्रामाणिक उमेदवार उभा आहे त्याची पाठी कोरे त्याच्यावर कोणताही कलंक नाही तो इतरांच्या सारखा बाज नाही अशा माणसाच्या मागे उभे राहून बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना दिली पाहिजे असंही संजय राऊत यांनी मच्छर गाणी असते ना कशाच्या साड्या मच्छर गाणी म्हणजे पाचशे रुपयाची साडी असते शंभर रुपयाची साडी देतात आणि पाचशे रुपये लावतात पैसे प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार सांगलीमध्ये भ्रष्टाचार काय आहे या लोकांनी केलेला जात जाऊन जाणून काँग्रेसच्या नेत्यांना राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे तुमची नोकरी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार इतकंच मी आपल्याला सांगतो आणि जग हर पाटील यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून पाहिजे

बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव